नमस्कार, sarita's kitchen Marathiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. काय मग तुमची मुलंसुद्धा पालेभाज्या खात नाहीत ना, म्हणूनच आजची ही खास रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. झटपट बनवून तयार होते आणि चवीला एवढी जबरदस्त लागते की मुलंसुद्धा आवडीने आणि पुन्हा पुन्हा मागून खातील. त्यासाठी इथे मी एक मूठभर पालकची पानं घेतली आहेत. तुम्ही देठासहित घेतली तरी चालतील, देठ काढून घेतली तरीसुद्धा चालतील. ही पालकची पानं मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली होती, चाळणीमध्ये निथळत ठेवली होती. त्यानंतर आता ही पालकची पानं आपल्याला शिजवून घ्यायची आहेत, म्हणजे ब्लांच करून घ्यायची आहेत. तर त्यासाठी मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला आहे. आता त्यामध्ये एक ते दीड ग्लास इतकं पाणी घालायचं आणि हाय फ्लेमवरती हे पाणी कडकडीत गरम करून घ्यायचं. तर इथे हाय फ्लेमवरती हे पाणी मी कडकडीत गरम करून घेतलं आहे. आता यामध्ये जी पालकची पानं आपण स्वच्छ धुवून घेतली होती ती घालायची आणि पाण्यामध्ये चमच्याने अशा पद्धतीने बुडवून घ्यायची, पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि हाय फ्लेमवरतीच पाण्यामध्ये ही शिजवून घ्यायची. तर ही पालकची पानं अशा पद्धतीने पाण्यामध्ये शिजवली ना की एक दोन ते तीन मिनिटात छान शिजली जातात, जास्त वेळ लागत नाही. तर इथे एक दोन ते तीन मिनिटातच ही पालकची पानं मध्यम आचेवरती पाण्यामध्ये छान ब्लांच झाली आहेत, म्हणजे शिजली आहेत. आता हा पालक आपण एखाद्या चाळणीमध्ये काढून घेऊयात, म्हणजे यामध्ये जे काही एक्स्ट्रा पाणी असेल ते सर्व निघून जाईल. तर इथे सर्व पालक मी एका चाळणीमध्ये काढून घेतला आहे आणि हा पालक अशाच पद्धतीने बाजूला ठेवायचा आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा. आता हा पालक थंड होतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतला आहे. आता यामध्ये दोन मोठी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. या ठिकाणी मी रेग्युलर आपण आमटीसाठी वाटी वापरतो त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराची वाटी घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. त्यामध्ये एक चमचा बडीशेप आणि चवीनुसार मीठ घालायचं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये एक अर्धा चमचा ओवासुद्धा घालू शकता. बडीशेप आणि मीठ घातल्यानंतर पिठामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची. तर इथे सर्व साहित्य मी पिठामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण चपातीसाठी मळतो अगदी तसंच पीठ मळून घ्यायचं. पाणी एका वेळी जास्त घालायचं नाही, पीठ आपल्याला जास्त घट्टसरही मळायचं नाही, जास्त सैलसरही मळायचं नाहीये, त्यामुळे लागेल असं थोडं थोडंच पाणी घाला. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून आपण चपातीसाठी मळतो अगदी तसंच पीठ मी मळून घेतलं आहे. पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. त्यानंतर आता याच्यावरती एक अर्धा चमचा तेल घालायचं. सर्व तेल मळून घेतलेल्या पिठाच्या गोळ्याला लावून घ्यायचं. एक अर्धा मिनिटं हा पिठाचा गोळा आणखी मळून घ्यायचा.
एक अर्धा मिनटं पिठाचा गोळा छान मळून घेतला की आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे पीठ एक दहा ते पंधरा मिनटं किंवा आपण जे स्टफिंग तयार करणार आहोत ते स्टफिंग तयार होईपर्यंत भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा. तर इथे आपलं पीठ मळून होईपर्यंत पालकसुद्धा तुम्ही पाहू शकता थंड झाला आहे, अजिबात कोमट किंवा गरम नाहीये. आता हा पालकसुद्धा आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत हा मिक्सरला वाटून घेऊयात. पूर्ण याची पेस्ट तयार झाली तरी चालेल, थोडासा जाडसर राहिला तरीसुद्धा चालेल. तर इथे सर्व पालक मिक्सरला मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत वाटून घेतला आहे. थोडासा मी जाडसरच ठेवला आहे, पूर्ण याची पेस्ट तयार केली नाहीये. तर इथे आपली पालकची पेस्ट तयार झाली आहे. आता आपण पुढची तयारी करूयात. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतला आहे. आता यामध्ये आपण जी पालकची पेस्ट तयार करून घेतली होती ती काढून घेऊयात. तर इथे तयार केलेली सर्व पालकची पेस्ट मी काढून घेतली आहे. आता त्यामध्येच इथे मी एक दोनशे ग्रॅम पनीर खिसून घेतलं आहे. ते खिसून घेतलेलं पनीर काढायचं. तर इथे पनीरसुद्धा तयार केलेल्या पालकच्या पेस्टसोबत मी बाउलमध्ये काढून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालूयात. तर इथे मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, ती घालायची. चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आहेत. हिरवी मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी थोडीशी जास्त वापरली आहे. तुमच्याजवळ असलेली हिरवी मिरची जास्त तिखट असेल तर कमी वापरली तरी चालेल. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो सुद्धा घालायचा. आता त्यासोबतच आपण यामध्ये काही बेसिक पावडर मसाले सुद्धा घालणार आहोत. त्यामध्ये एक छोटा चमचा धणे पावडर, एक चमचा आमचूर पावडर घालायची. यामुळे हा जो पराठा आहे तो छान चटपटीत तयार होतो आणि जे स्टफिंग आहे ते सुद्धा छान चटपटीत लागतं, त्यामुळे मुलं सुद्धा आवडीने खातात. चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य मिक्स करून छान एकजीव करून घ्यायचं. हवं असेल तर तुम्ही हाताने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने चमच्याने मिक्स करून घेतलं तरी चालेल. तर इथे मला चमच्याने व्यवस्थित हे मिक्स करता येत नाहीये, त्यामुळे मी हातानेच मिक्स करून घेणार आहे. म्हणजे आपण जी खाली पनीरची पेस्ट घातली आहे ती सुद्धा या सर्व साहित्यामध्ये छान एकसारखी मिक्स होईल, एकजीव होईल. तर इथे सर्व साहित्य मी एकसारखं मिक्स करून घेतलं आहे, छान एकजीव झालं आहे. तर इथे आपलं स्टफिंग म्हणजे सारण तयार झाले, पीठसुद्धा मळून तयार आहे. आता आपण याचे मस्त चटपटीत असे मुलांना आवडतील असे पालक पनीरचे पराठे बनवून घेऊयात. त्याचप्रमाणे इथे पीठसुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम छान परफेक्ट असं भिजलं गेलं आहे. आता हे पीठ एक मिनिटभर आपण पुन्हा मळून घेऊयात. तर इथे पीठ मळून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता अजिबात हाताला चिटकत नाहीये, म्हणजे पीठ एकदम परफेक्ट भिजलं गेलं आहे. सोबतच थोडंसं मी कोरडं पीठसुद्धा घेतलं आहे. आता तयार केलेल्या पिठातलं थोडंसं पीठ घ्यायचं आणि आपण चपातीसाठी बनवतो तेवढ्या आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा. तुम्हाला जर हवं असेल मुलांच्या टिफिनसाठी बनवत असाल तर थोड्याशा लहान आकाराचे गोळे बनवून घेतले तरीसुद्धा चालतील.
त्यानंतर तयार केलेला गोळा कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि आता याची मध्यम जाडसर पुरी बनवण्यासाठी लाटतो त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराची पारी लाटून घ्यायची. तर इथे मी पुरी बनवण्यासाठी लाटतो त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराची पारी लाटून घेतली आहे. आता काय करायचं, याच्यावरती थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं. सर्व पारीवरती जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने पसरवून घ्यायचं आणि यामध्ये दोन ते अडीच चमचे इतकं स्टफिंग भरायचं. या ठिकाणी मी स्टफिंग म्हणजे सारण भरण्यासाठी पोहे खायच्या चमच्याचा वापर केला आहे. तर इथे मी अडीच वाटी स्टफिंग म्हणजे सारण भरून घेतलं आहे. आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपण मोदक कसा बनवून घेतो तसं हे दुमडून घ्यायचं. मध्यभागी एकाच ठिकाणी सर्व मिळवून घ्यायचं आणि त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्याच पद्धतीने. वरती आलेलं जे एक्स्ट्रा पीठ आहे ते काढून टाकायचं आणि पुन्हा एकत्र करून त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता छान परफेक्ट असा गोळा तयार झाला आहे. आता तयार गोळा कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आणि त्यानंतर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने अंगठ्याच्या साहाय्याने हा गोळा फिरवून थोडासा पसरवून घ्यायचा, म्हणजे यामध्ये जे सारण आहे ते सर्वत्र एकसारखं पसरलं जातं. तयार गोळा हलक्या हाताने पसरवून घेतला की पोळपाटावरती ठेवायचा आणि जसं मी दाखवतेय त्या पद्धतीनेच एकाच बाजूनी आणि हाताने गोल गोल फिरवत हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. हलक्या हाताने पराठा लाटायचा, जोर देऊन लाटलात तर स्टफिंग बाहेर येऊ शकतं. लागेल तेव्हा वरून कोरडं पीठ भुरभुरू शकता. एका बाजूनी कोरडं पीठ भुरभुरलं की दुसऱ्या बाजूने सुद्धा भुरभुरायचं आणि पुन्हा हा पराठा लाटून घ्यायचा. पराठा जास्त पातळ लाटायचा नाही, थोडासा जाडसर ठेवूनच लाटून घ्यायचा. तर इथे पराठा मध्यम आकाराचा मी लाटून घेतला आहे, जास्त पातळ लाटला नाही, थोडासा जाडसरच ठेवला आहे. तुम्ही पाहू शकता स्टफिंग पूर्ण पराठ्यामध्ये काठोकाठ पसरला आहे आणि हा पराठा बाजूने अजिबात फुटला नाहीये, मागच्या बाजूने सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता याच पद्धतीने राहिलेले पराठे सुद्धा आपण लाटून घेऊयात आणि भाजून घेऊयात. हा पराठा सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. तर पराठे भाजून घेण्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाला की आता त्याच्यावरती थोडंसं तूप सोडायचं आणि ते पूर्ण तव्यावरती पसरवून घ्यायचं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही पराठे भाजून घेण्यासाठी तेलाचा किंवा बटरचा वापर करू शकता. तव्यावरती तूप घातल्यानंतर तव्यावरती ते सर्व बाजूनी पसरवून घेतलं की आता त्यावरती लाटून घेतलेला पराठा घालायचा. पराठा तव्यावरती घालताना एक गोष्ट लक्षात ठेवा, पराठा लाटून घेताना जी बाजू पोळपाटावरती खाली होती तीच बाजू सुरुवातीला तव्यावरती घालायची. गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा. हाय फ्लेमवरती म्हणजे मोठ्या आचेवरती पराठा खालच्या बाजूनी हलकासा भाजला की पलटी करायचा. दुसऱ्या बाजूने सुद्धा हलकासा भाजून घ्यायचा. हवं असेल तर अशा पद्धतीने बाजूनी तूप सोडू शकता. बाजूने तूप सोडल्यानंतर किंवा पराठ्यावरती दोन्ही बाजूनी तूप लावल्यानंतर हा पराठा हाय फ्लेमवरती म्हणजे मोठ्या आचेवरती अलटीपलटी करत छान खरपूस असा भाजून घ्यायचा.
तर इथे हाय फ्लेमवरती अल्टीपल्टी करत हा पराठा दोन्ही बाजूनी मी छान खरपूस असा भाजून घेतला आहे. आता हा पराठा आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि राहिलेले पराठेसुद्धा याच पद्धतीने लाटून आणि याच पद्धतीने भाजून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता हा दुसरा पराठासुद्धा मी सेम त्याच पद्धतीने मोठ्या आचेवरती भाजून घेतला आहे. सर्व पराठे तयार झाले आहेत. आता हा पराठा आपण सर्व करूयात. तर इथे आपला एकदम पौष्टिक झटपट तयार होणारा चवीला भन्नाट आणि मुलांनासुद्धा आवडेल असा पालक पनीर पराठा बनवून तयार झाला आहे. स्टफिंग अगदी आतपर्यंत छान पसरले. पराठा तुम्ही पाहू शकता छान मौसूद तयार झाला आहे, खुसखुशीत आहे आणि खरंच चवीला तर इतका भन्नाट आणि जबरदस्त लागतो ना की मुलं एकदा खाल्ली तर आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी तुम्हाला बनवायला नक्की सांगतील. तर थंडीमध्ये पालक एकदम ताजी, फ्रेश आणि छान मिळते. मुलांसाठी हा पालकाचा पालक पनीर पराठा नक्की बनवा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा. लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. अशाच रेसिपीजसाठी आपल्या sarita's kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.